चला तर आज आपण बनवूया मस्त लज्जतदार गवाराच्या शेंगांची भाजी. हिरवेगार शेंगा, अशा गावरानी शेंगा काटेदार आणलेल्या आहेत. तर शेंगा तयार करून सोलून घ्यायच्या मस्त. चला तर आपण आता लागणारे साहित्य बघून घेऊ. तेल, लसण, जिरे, कोथिंबीर, दाण्याचे कूट, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ. आता एका कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. मला तर तेल जास्तच लागतं, बघा तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल टाका त्याच्यामध्ये. तेल असं मस्त तडतडून झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं तडतडीसारखं. जिरं असं तडतडून झालं की त्याच्यामध्ये ठेचलेला लसण टाकायचा. लसण मी बराच घेतलेला आहे. छान असं लसणला परतून घ्यायचा. सोनेरी रंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गवारच्या शेंगा अशा धुवून सण टाकायच्या. छान गवार आपण आता मस्त तेलामध्ये परतून घ्यायच्या. छान असे इकडून तिकडून आपण तेलामध्ये परतून घ्यायची गवार. आपण आता याच्यावर थोडं मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार.
थोडी हळद टाकायची. छान असे शेंगा मिठामध्ये परतून घ्यायच्या, जेणेकरून ते आतपर्यंत अशा छान लागतील. बघताय तुम्ही आता ते आपण तेलामध्ये त्यांना परतून घेतल्यानंतर त्यांचा रंगही बदलतो. आपण यांना आता 2 मिनिटाची अशी वाफ काढून घेऊ, झाकण ठेवून द्यायचे, वाफ काढून घ्यायची. छान अशा या तेलात वाफून झाल्यानंतर परत आपण यांना थोडंसं तिखट, लाल तिखट टाकायचं. आम्ही तर तिखट जास्त खातो, बघा तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. दाण्याचं कूट, इथं मी शेंगदाणे थोडे भाजून कुटून घेतलेले होते. थोडीशी कोथिंबीर, मस्त याला एक जीव असं परतून घ्यायचं. 2-3 मिनिटं याला मस्त असे परतून घ्यायचं. परत छान असं वाफ काढायची. परत आपण याला झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा, वाफेनंतर आपल्या शेंगा असे 50% झालेले असतात. मध्ये कुठं कच्चापणा याचा लागू नये म्हणून थोडं थोडं पाणी ऍड करून आपण याला परतून घ्यायचं. परत आपण याला व्यवस्थित असं इकडून तिकडून हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून एकच पाणी टाकल्यानंतर ते पचके होतात, त्यामुळे मी थोडं थोडं पाणी ऍड करते आहे.
परत याला थोडंसं झाकण झाकून आपण याला वाफून घेऊ देऊ. तुम्ही बघू शकता शेंगा छान अशा लज्जतदार झालेल्या आहेत. आता आपली शेंगा ह्या झालेल्या आहेत. आपण याला आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. गार्निशिंगसाठी थोडीशी मी कोथिंबीर वापरलेली आहे. गवारी असं करायलाही छान, खायलाही छान आणि आरोग्यासाठी छानच छान. बघा, आपली लज्जतदार गवारची शेंग अशी तयार झालेली आहे.